दिवाळी म्हणजे खाण्यापिण्याची चंगळ, नवनवीन भेटवस्तू, धमाल मस्ती आणि जागरणं. मात्र आता जशी दिवाळी संपली आहे ना, तसा परतीचा पाऊस चालू झालाय. हवा खूप ढगाळ आहे, त्यामुळे थंडी न जाणवता अचानकच खूप उकाडा जाणवू लागलाय. याचा आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतो.
म्हणूनच आता दिवाळी संपल्यानंतर पचनाच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. अचानक उलट्या होणे, मळमळ, ताप, अंगदुखी, सर्दी, खोकला अशा तक्रारी घेऊन अनेक पेशंट क्लिनिकमध्ये येत आहेत. त्याबरोबरच अंगावर पित्त उठणे, नागीण, रॅश अशा उष्णतेच्या तक्रारीही अनेकांना जाणवत आहेत. या समस्यांवर सर्वात उत्तम उपाय म्हणजे आपल्या आहारावरती नियंत्रण ठेवणं. आहार हा पचायला हलका, ताजा आणि गरम असावा. शक्यतो भाजी, भाकरी, आमटी, भात, चटणी, कोशिंबीर अशा घरगुती पदार्थांवरती भर द्यावा. पाणी पिताना शक्यतो गरम असावे. बेकरीचे पदार्थ, मिठाया, तळलेले आंबवलेले पदार्थ, जंक फूड, फास्ट फूड हे शक्यतो टाळावे. आपले जेवण व्यवस्थित पचावे यासाठी जेवणानंतर दहा मिनिटे शतपावली करावी, अर्थात सावकाश चालावे. दररोज सूर्यनमस्कार, योगासने, प्राणायाम, चालणे यापैकी हलका व्यायाम मात्र नियमितपणे करावा.
अनेकदा दिवाळीसारख्या सणांच्या वेळी महिला मासिक पाळी पुढे ढकलण्यासाठी मेडिकल स्टोअरमधून गोळ्या घेऊन खातात. अशा प्रकारच्या गोळ्या शक्यतो टाळल्या पाहिजेत, कारण त्यांचे शरीरावर विपरीत परिणाम होतात. शरीरातील हॉर्मोन्सचे संतुलन बिघडते, वजन वाढते, पुढे काही महिने मासिक पाळी अनियमित राहते. म्हणूनच या गोळ्या वैद्यकीय सल्ल्यानेच घ्याव्यात आणि शक्यतो टाळाव्यात.
आहारावरील नियंत्रण आणि नियमित व्यायाम ह्याला आपण आयुर्वेदाची जोड दिली तर वरील सर्व तक्रारींवरती आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. सणानंतर उद्भवणारे विविध आजार टाळण्यासाठी पंचकर्म उपचारांचा देखील अतिशय उत्तम फायदा होताना अनेक रुग्णांमध्ये पाहायला मिळतो. शरीरामध्ये वाढलेले दोष शरीरातून बाहेर निघून जातात आणि शरीराची शुद्धी होते.